क्या क्या क्या?
वो स्टेटस तो हटा रहा पहले ये बोल तू.
कौन सा स्टेटस? कहाँ से बोल रहे हैं आप?
मैं वैजापुर से बात कर रहा हूँ, मुजीब शाह.
हाँ, बोलो ना.
वो स्टेटस लगाया आपने, डिलीट करो.
कौन सा स्टेटस मैंने नहीं लगाया अभी तक.
अभी मैंने देखा अभी.
कहाँ पे देखा तुमने?
हाँ, स्क्रीनशॉट भेजता मैं, डिलीट कर जल्दी हो.
2 मिनट, आपका नाम बोलो, आप कहाँ से बात कर रहे हो, मुझे समझ में नहीं आ रहा है.
मैं वैजापुर से बात कर रहा हूँ, वैजापुर.
वैजापुर से बात कर रहे हो?
हाँ.
हाँ, वैजापुर से. आपका नाम क्या है?
हाँ.
आपका नाम क्या है?
मुजीब शाह.
मुजीब शाह.
हाँ.
मैंने कौन सा स्टेटस लगाया भैया?
मैंने स्क्रीनशॉट देखा अभी आपका.
असं आहे, तुला हे कोणी सांगितलं स्क्रीनशॉट कोणी?
हा, जाऊ दे बाबा. माझ्याकडून माझ्याकडून चुकून झाली बस का.
या बाय, मला चुकून नाही, मला तू आता चुकून रेटू नको तू. मी तुला काय सांगू राहिलो, मला आत्ताच्या आत्ता सांग, तू राहतो कुठं?
हम्म.
वैजापूरमध्ये कुठं राहिलाय तू?
मी हा.
वैजापूरमध्ये कुठं राहतो?
वैजापूरमध्ये राहतो मी, दर्गा बेसमध्ये.
दर्गा बेस मध्ये राहतो. तुला कोणी सांगितलं मी स्क्रीनशॉट टाकले? मग माझा नंबर कोणी दिला तुला?
हा, ते मित्र होता बाराच्या वर्षी कुठे.
मी आता बाय तुला आत्ता सांगतो, या नंबरवर कंप्लेंट करू शकतो, पोलीस केस करू शकतो. माझा नंबर तुझ्याकडे कसं काय आला आणि तू कसं काय मला फोन करू राहिला?
हा, जाऊ दे बाबा, चल सर.
महाराजांचे स्टेटस स्क्रीनशॉट आले म्हणे माझ्याकडे.
जाऊ दे बाबा, चल, सॉरी.
अरे सॉरी बोलू नको, आमचे गुरुदैव आहे ते, आम्ही स्टेटस ठेवू नका तिकडे काही करू. तुझं कारण काय मला फोन करायचं?
हा ते हा हा, तर चुकी झाली बाबा.
चुकी? अरे तू माफी मागतोस करायला, तू मला ते मला सांगू नको. तू कुठे आहे? तू त्या पोराचं नाव सांग मला बाकी.